नमस्कार, Devidas Patil Creation YouTube चॅनेलतर्फे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मकर संक्रांतीचा दिवस, शुभ दिवस, हळदी कुंकवाचा दिवस, महिलांसाठी तर खास. देऊळवाडी महिला मंडळाची तर ही तिसरी मकर संक्रांत.
या.
एक सांस्कृतिक वसा घेऊन पुढे निघालेल्या या महिला दरवर्षी प्रथम येतात ते ग्रामदैवत नवलाई पावणाईच्या मंदिरात.
मी त्याचो आधी काढा आणि बोर्डावर ठेवा त्याका.
Jakimirya तलं हे नवलाई पावणाईचं मंदिर 100 वर्षाहूनही अधिक जुनं.
नवीन हो या हो, आमच्या दोघांचं काढा आणि
अर्थात
आमच्या
महिलांचा दिवस वेगळा असतो, त्यांची कामं भरपूर असतात. मंदिरात येईपर्यंत दुपारचे 3-3:30 तरी वाजतातच. गृहकर्तव्य पूर्ण करण्यात बराचसा वेळ जातोच आणि तोपर्यंत दुपार होते.
म्हणजे अमोल म्हणायचं माझ्या बायकांना.
मग आजच्या खास दिवसासाठी नटून थटून येणं हे स्वाभाविकच असतं, नाही का?
हे इकडे या.
रंगसंगती, आभूषणं यातील सुंदरता, विविधता आणि घराबाहेर एकत्रित फिरण्याचा आनंद यांनी मनाला थोडा मोकळेपणा मिळतो.
हा, आता त्याचं काढा.
सकाळपासूनचा थकवा कुठल्या कुठे पळतो, एक नवा हुरूप येतो. मंदिरात आल्यानंतर तिथली भक्तिमय प्रसन्नता नवी उभारी देते आणि ह्या उभारीवरच संपूर्ण दिवस उभा राहतो, एका वेगळ्या अनुभूतीत, एका वेगळ्या आनंदात.
महिला मंडळ,
देऊळवाडी महिला मंडळ. हा.
तर मंदिरामध्ये देवीला हळदी कुंकू वाहून, गाऱ्हाणं घालून त्यांच्या या पवित्र दिवसाची सुरुवात होते.
आमचा महिला मंडळ चांगल्या प्रकारे चालू दे, आमच्या पाठूनही चांगला होऊन दे व्यवस्थित सगळे. हे नवीन आहेत ते सगळ्या पुढे होऊ दे.
मंदिरामधलं भक्तिमय वातावरण, तिथला आनंद, देवीला भक्तिभावनेने हात जोडणं, देवीची पूजा अर्चा करणं,
आणि हळदी कुंकू
हळदी कुंकू वाहणं,
ए कांती आणि हळदी कुंकू घाला ना आपल्या.
हा एक विशेष आनंदाचा भाग
ए कांती, हळदी कुंकू घाला ना सरोजिनी या
महिलांच्या दृष्टीने खूप खूप आनंदाचा भाग असतो.
मंदिरामध्ये महिलांचा वावर मोठ्या प्रमाणावर असतो. त्याचं कारण असं असतं की मंदिरामध्ये जे देव असतात त्यांच्याकडे बघण्याची महिलांची दृष्टी वेगळी असते. ती इतकी भावपूर्ण असते ना की त्या तन्मय होऊन जातात, तल्लीन होऊन जातात, तल्लीनतेने हात जोडतात. एक नवीन सूनबाई सासूबाईच्या आधिपत्याखाली देवीची पूजा करते आहे आणि आशीर्वाद घेते आहे. मंदिरामध्ये अशा प्रकारे पूजा अर्चा होते. देवीला हळदी कुंकू वाहणे आणि अन्य प्रकारचे विधी करणे, तिथे रममाण होणे देवीसमोर, देवतांसमोर, हा एक वेगळा आनंदाचा भाग असतो. आणि हा आनंद अशी मंडळी घेत असतात. ह्या काही वारंवार होणाऱ्या गोष्टी नाहीत. विशेषतः मकर संक्रांत वर्षातून एकदा येणारा दिवस.
आता सगळ्याच एकदम बसला की काढूया.
आणि अशी विविध रंगसंगती करून या स्त्रिया मंदिरामध्ये बसल्यानंतर हा आनंदही खूप अधिक असतो.
होय, तो आलीच अगोदरच. तो एक नंबर, इकडे पण एक नंबर आहे.
मंदिरात आल्यानंतर एवढं सुंदर वातावरण असतं की फोटो काढण्याचा मोह आवरता आवरत नाही. आणि देवासमोर फोटो काढणं आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. त्याला भक्तीची जोड आहे. आणि पुन्हा पुन्हा देवासमोर नतमस्तक होणं ही माणसाला आवश्यक बाब आहे. आणि यातून हे सर्व सांस्कृतिक बाबी पुढे जात असतात, सामाजिक बाबी पुढे जात असतात. पुन्हा एकदा आपण पाहत आहोत सर्व रंगसंगती अतिशय आकर्षक अशी रंगसंगती दिसते आहे. आणि आता मंदिरातील कार्यक्रम आटपून महिला वर्ग त्यांच्या नियोजित कार्यक्रम स्थळाकडे रवाना होत आहेत.
तेव्हा मागे राहिलेत.
आपणही आता प्रत्यक्ष कार्यक्रम पाहायला जाऊया.
मिशो, फ्लिपकार्ट वगैरे सगळे अमेझॉनचे पण करत गेले.
अच्छा, बाय बाय,
सुंदरच दिसत होती.
टाटा टाटा.
आणि उगा वेगळीच पाठवला ना त्यांनी.
तर
साडीमध्ये.
सर्व समूह आता देवळाच्या प्रांगणातून बाहेर आलेला आहे आणि आता त्यांची पावलं कार्यक्रम स्थळाकडे चाललेली आहेत. चला तर व्यासपीठावर महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ तन्वी शिरदनकर, उपाध्यक्षा सौ सुलेखा पेडणेकर, सचिव सौ सुजाता पाटील आणि खजिनदार सौ मानसी खर्डे स्थानापन्न झालेले दिसत आहेत.
मनीषा मनीषा.
आणि आता संस्थापिका नेहा भाटकर मार्गदर्शन करत आहेत.
हा, झालं.
त्यांच्या शेजारी सौ पूजा शिरदनकर सूत्रसंचालन करत आहेत. प्रास्ताविक सुरू आहे.
आपल्या मंडळाच्या अध्यक्ष सौ तन्वी शिरधनकर, उपाध्यक्ष पेडणेकर काकी, मंडळाच्या सदस्य पाटील काकी, खजिनदार खर्डे काकी आणि आपल्या मंडळाच्या संस्थापिका सौ नेहा भाटकर आणि तुम्ही जमलेल्या सर्व यांचं मी पहिल्यांदा स्वागत करते आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. आता पुढचं
आणि आता सुरू आहे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम.
हे टाळ्या.
अध्यक्ष,
हा, हो हो.
सचिव,
हा.
उपाध्यक्ष,
<laughs>
खजिनदार, हे पदाधिकारी. आणि यानंतर आता पाहूया हा वयोवृद्ध
मानेवर बस. मग आता ते आमची हा शाबास.
श्रीमती कमल हातीसकर,
आता छान झालं. हा.
सौ नेहा भाटकर यांची आई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे.
थांबलोय. कॅमेरा लावलेला आहे तू.
हे चल घे, कोण कोण आहे?
आणि बहुतेक आता कोण येत आहे? हां, आता नेहा भाटकर यांच्या सुनबाई आणि त्यानंतर नेहा भाटकर, त्यानंतर आणखी एक नवीन सुनबाई आलेले आहेत.
हे तिकडे राहा, तिकडे राहा. हा, टाळ्या रे, टाळ्या विसरतात. हा हा, नवीन सुनबाई एक एक, चला बाबा.
आता कोण येते पाहू.
हा, छान छान, हिने व्यवस्थित बघितलं. तिला प्रॅक्टिस आहे.
ह्या पण नव्या सुनबाई आहेत.
आणि
यावर्षी वाडीत नव्या सुनबाईंचा थोडा बोलबाला आहे,
हो वहिनी या. हा, ही पण येऊन सुनबाई, चला. हा, तिथे. हा, नाही तो आधी आधी लाव तिथे असं, नाही तर हात कुठे नेशील.
कारण तिघी चौघी आलेले आहेत नव्या सुनबाई.
हा, आता बघ. हा, बस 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 बस.
तर ह्या जुन्या सुनबाईंपैकी आता सासूबाई झालेल्या आहेत, सौ स्मिता शिरधनकर.
हा, ओनली ॲक्शन. हा हा, ओके. हां, झालं.
ह्या सौ लिंगायत,
हां, छान असा. <laughs>
हळदी कुंकाचं किती वर्ष आपलं? हा, दुसरं ना, 3 वर्ष झाली आपल्याला ना.
हां, छान, काकी बरोबर आहे.
श्रीमती मनीषा भाटकर,
<laughs>
सौ पूजा शिरधनकर,
हा,
बॉर्डर ठेव, बाकी कोणाक नाही ठेवलं तरी चालेल.
सावकाश बाई. हा, छान छान, व्यवस्थित दिलं. असं आहे.
जा कर जा.
क्रांती देवो भव. चला पटापट.
अर्चना सौ अर्चना मुतालिक.
हा, ये नाही, इकडे बघा. हा, छान. <laughs> घालू आता.
या सांस्कृतिक कार्यक्रमात आपण पाहत आहोत एक विशेष बाब, ती म्हणजे नवीन सुनांना त्यांच्या सासवा प्रोत्साहन देताना.
लाव पटकन, पाठवून पाठवून लाव. लाव लाव हात. हा, चला ये आता.
हे फारच आशादायक चित्र आहे बरं का. सून, सासू आणि आजी सासू या सर्व तितक्याच उत्साहाने कार्यक्रमात वावरताना आपण पाहतोय. असं वाटतं असे समारंभ वारंवार व्हावेत, जेणेकरून प्रपंचातले भांड्याला भांडे लागणे जरा कमीच होईल. काही वेळा ते होऊ नये, म्हणजे भांड्याला भांडे लागू नये, निदान काही तास तरी एकमेकांना टाळता यावं म्हणून एखादी सासू एका बैठकीला जाते तर एखादी सून दुसऱ्या बैठकीला जाते.
बाबू ये, बाबू ये बघ, ही बघ, ये. अम्मा मी बघते, ये.
खरं तर त्यापेक्षा हळदी कुंकू आदी कार्यक्रमातील परस्परांना सामोरं जाणं, हसून खेळून सहजपणे वावरणं याने सासू सुनेमधली दरी खूपच कमी होईल.
अम्मा बघण्याच्याच आहे नांद.
हा एक आनंदाचा सोहळा असतो ज्यात सारी कटुता विरघळून जाते आणि संसाराच्या व्यापात त्रासलेल्या महिला वर्गाचे मन अधिक आनंदी आणि अधिक निकोप बनते. स्त्रिया आनंदी असणे ही कोणत्याही कुटुंबाकरता एक अत्यावश्यक गरज असते. खरे तर ती सुखी कुटुंबाची एक खूण आहे.
<laughs>
कोणी फेकलं? ऐ ग माझ्या का आई, अगं हे क्रांती काकी मला भिजवलं.
हे क्रांती परत परत.
या कार्यक्रमात आपण अशाच आनंदी महिला पाहत आहोत. एकमेकींना हळदी कुंकू देणे, वाण देणे, यातून एकमेकींशी ॲडजस्ट होणे, दुसरीलाही काही देणे या सवयी लागतात.
अभ्यास करतो जास्त तो आता मोबाईलमध्ये है ना रे, मोबाईलमध्ये अभ्यास करतो तो.
मोठ्यांचं बघून छोट्या किशोरवयीन मुलीसुद्धा हे सगळं सहजपणे टिपत असतात आणि ते आपसुकच त्यांच्या अंगवळणी पडतं आणि पुढे ते त्यांच्या उपयोगीही पडतं.
बाबू इकडे ये.
एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अशीच संस्कृती सहजपणे सरकत जाते. इथे काही मुद्दाम शिकवावे लागत नाही,
<laughs>
आपोआपच टिपलं आणि शिकलं जातं आणि ते या मुलींचं भावी जीवनही समृद्ध करतं. हा जीवनानुभव असतो, हा जीवनानुभव असतो. आणि देऊळवाडी महिला मंडळासारखी अनेक महिला मंडळं गावोगावी, शहरोशहरी तो वृद्धिंगत करत आहेत. याबद्दल ह्या सर्वांचंच कौतुक केलं पाहिजे.
तुला हळदी
मानवी जीवन आनंदी बनवण्यासाठी आपल्याकडे अनेक सण, उत्सव, परंपरा आहेत. आपण यांचा लाभ घेतला तर आपलं जीवन बरंचसं आनंदी होऊ शकतं, निकोप होऊ शकतं.
सावकाश सावकाश जा, सावकाश.
विशेषतः सामाजिक जीवनामध्ये फार महत्त्वाचे बदल याद्वारे घडू शकतात.
घ्या ग बाई. जा यायचं नाही.
व्यक्तिगत गुणही वाढू शकतात.
व्यक्तिमत्व विकास होतो, कारण माणूस जेव्हा समाजामध्ये मिसळतो, विशेषतः महिला वर्ग जो अनेक वर्ष कोंडलेल्या अवस्थेत राहिलेला होता, घरामध्ये कोंडलेल्या अवस्थेमध्ये राहिलेला होता, तो महिला वर्ग आता बराचसा मोकळेपणाने
हे बाबू इकडे बघ, बघ ना, तो तिकडेच बघतो, बघ तरी इकडे बघ.
वावरतो आहे.
<laughs>
विशेषतः स्वतःचे काही कार्यक्रम या महिला घेत आहेत, हेही विशेष आहे, कारण हे एक चांगली गोष्ट आहे. महिलांच्या या कृतिशीलतेमुळे निश्चितपणे समाजामध्ये बराच फरक पडतो.
ते पुढे घेऊन सांग, ताट ताट घेऊन सांग.
शेवटी सभाधारिष्ट कार्यक्रमामध्ये वावरणं हे गुण आणि संस्कृती पुढे कशी नेता येईल आणि ती सुद्धा अगदी सहजपणे संस्कृती पुढे गेली पाहिजे, तो वारसा पुढे चालवला गेला पाहिजे. आनंदाने हसून खेळून चर्चा करून आणि अनेकांच्या म्हणजे इथे तर अनेकींच्या सहकार्यातून एकमेकांना देण्याघेण्यातून हे समायोजन साधलं गेलं पाहिजे आणि असं हे होत असतं, हे साधलं जातं. आणि हाच तर या अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचा महत्त्वाचा भाग आहे. ही बघा, ही छोटी मुलगीसुद्धा हा वारसा आता पुढे चालवते आहे.
अरे निखिलला बाहेरच काय ठेवला?
म्हणजे दुसऱ्याचं काम आपल्या हातात घेणं आणि म्हणजे न सांगता, कोणी सांगितलेलं नाही बरं का तिला, पण तिने स्वतःकडे ते भांडं घेतलं आहे आणि वाटप करायला सुरुवात केली आहे.
हा हे जाऊन दे.
हे विशेष आहे. हे सहजपणे झालं पाहिजे असं मी जे म्हणतो ते इथे सहजपणे होताना दिसतं आहे.
ए शाहू मला दे, मला विसरतात सगळे. हा मला दिसत नाही.
आणि
हा
आता आपण पाहतो आहोत की हे सगळं वाटप सुरू आहे.
thank you.
एकाच वेळी अनेक जणी वाटप करत आहेत आणि छोटी मुलगी, तिच्यासोबतची आणखी एक छोटी मुलगी, ह्या तीन छोट्या मुली या कार्यक्रमामध्ये अगदी सहजपणे वावरताना दिसत आहेत आणि त्या मोठ्यांचं अनुकरण करत आहेत निश्चितपणे आणि आपसुकपणे त्यांच्या हातून हे होत आहे. त्यांना कोणी सांगत नाही आहे, पण त्या स्वतःहून पुढाकार घेऊ शकतायत. ह्या वयामध्ये त्या पुढे होत आहेत आणि अशा प्रकारे ह्या मुली तयार होतात अशा विविध कार्यक्रमात सहभागी व्हायला. पुढे ह्या मुली अशा प्रकारचे कार्यक्रम स्वतः आयोजित करू शकतील, कारण आता हे जे काही वेळ आहे ती त्यांच्या जडणघडणीची आहे.
हो पुढे या, पुढे या, मागे बसताय.
ते शाळा शिकत आहेत आणि शालेय शिक्षणाबरोबरच त्यांना समाज शिक्षणही मिळतं आहे. हे केवळ या महिला मंडळांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे हे शक्य होतं.
ही ह्या कधी आल्या?
आणि खरंच धन्यवाद द्यायला पाहिजे या महिला मंडळाला
पाहुणे मंडळी, thank you.
सांगितलं नाही त्यांना?
की विशेषतः हे जे काही प्रशिक्षण आहे, सामाजिक प्रशिक्षण आहे, विविध कार्यक्रमामध्ये लहान लहान मुलींना आता पारंगत कसं करता येईल, त्यांना पुढे कसं आणता येईल, अगदी त्या आपसुकच पुढे येत आहेत आणि ह्यातून हे सगळं साध्य होत आहे.
Sweet आहे, स्वीट आहे, स्वीट आहे, हो, गुळ आहे एकदम.
आणि वरिष्ठांचाही मान राखला जातो आहे, म्हणजे तेही कळतं आहे, नवीन सुनांना हे लक्षात येतं आहे स्वतःहून की आपण आपल्या वरिष्ठ ज्येष्ठ महिलांचा मान राखला पाहिजे. आणि इथे हा पुन्हा एकदा छोटा त्या आईबरोबर
हे बघ, इकडे बघ, ए बघ,
आता इकडे व्यासपीठाकडे आपण पाहतो आहोत, संस्थापिका काहीतरी सांगत आहेत
दिसतच नाही, दिसत नाही काय.
आणि हे सर्व मंडळी बसलेले आहेत, हास्यविनोद चालू आहे. आणि आता याबाबत काही उखाणे घेण्याची मला वाटतं वेळ आलेली आहे, कारण आता ह्या नवीन सुना आपापले मोबाईल उघडू लागलेले आहेत आणि आता त्या बघत आहेत.
हा, सगळ्यांना घेऊया. चांगलं दिसतंय.
आणि ही मुलगी परत ते बघते आहे की ह्या नवीन सुना आता काय करतायत, कारण उद्या तिलाही सून व्हायचं आहे कुठली तरी, त्यामुळे तिलाही ते आता मार्गदर्शक आहे.
ए इकडे बघ. <laughs> आता बघतोय, ऊन येतंय चेहऱ्यावर त्याच्या. हा, झालं का?
हे सर्व आपसूक घडतंय, आपोआप घडतंय. अशा सुना येत आहेत आणि सासूबाई खुश होत आहेत बरं का, कारण आपापल्या सुनेचा नाही म्हटलं तरी आतून कौतुक असतंच. ते कदाचित ओरडत असतील घरी, पण ते संसारातली बाब आहे, त्यांना कौतुक असतंच आतून. आणि काही जणी तर ते उघड उघड करतात, काही वेळेला अति पण होतं, पण ते काही असो, आपल्या सुनेचं कौतुक चार लोकात करणं हे फार वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे महिलांच्या बाबतीत.
आणि आनंदाची बाब आहे, ज्यामुळे एक कुटुंब चांगल्या पद्धतीने चालतं. कारण संस्कृतीची देवाणघेवाण म्हणजे नेमकं काय आहे हेच तर आहे. आधी आपल्या कुटुंबात आपलं वागणं आनंददायी असलं पाहिजे, मग आपण समाजामध्ये आनंददायी असो. इतरांना आनंद तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आपण आपल्या घरात सुद्धा आनंद देत असतो, कारण ते अंगवळणी पडणं महत्त्वाचं असतं. आपल्याला जर ते घरातच काही चांगल्या गोष्टी अंगवळणी पडलेल्या असतील तर आपण बाहेरसुद्धा ते सहजपणे करून जातो. त्यामुळे आपल्या सुनेचं कौतुक चार लोकात जाहीरपणे करणं हे सुद्धा सहजपणे होऊ जाऊ शकतं. तसं ते व्हायला हवं आणि सुनेनेही सासूचं कौतुक करायला हवं तितक्याच उत्कटतेने. अर्थातच म्हणजे हा दोन्हीकडचा प्रवास असतो, दोन्ही बाजू तितक्याच महत्त्वाच्या. समतोल वृत्ती दोघांच्या समन्वयातून साधली गेली तर यासारखा आनंदाचा भाग नाही. आता हे महिला मंडळ ॲक्शनमध्ये आलेलं आहे बरंचसं. इकडे काही सांगितलं जातं आहे, काही ऐकलं जातं आहे, काहीतरी करायला सांगितलं जातं आहे नव्या सुनबाईला, मग सुनबाई ते करते आहे. <laughs> हां, गुळाची ढेप देण्याचं काम आहे. गोळ ही नैसर्गिकरित्या आनंददायी गोष्ट आहे आणि जी काही कमतरता आहे शारीरिक, मानसिक, ते गूळ भरून काढतं बरं का. हां, म्हणून पूर्वीसुद्धा जेव्हा उन्हातान्हातून कोणी यायचा तेव्हा आवर्जून गूळ आणि पाणी द्यायचे आणि म्हणूनच हे गुळाचं वाटप आजही इतक्या वर्षानंतर चालू आहे. आणि हे गूळ खाल्लं पाहिजे बरं का. हां, नुसतंच शोभेची वस्तू नाही आहे ती घरात ठेवण्यासाठी. हां, काचेच्या कपाटात नाही ठेवायची, हे पोटातही गेलं पाहिजे. ह्या सुनबाईंना आता दुसरीकडे जायचं आहे आणि त्या निघालेल्या आहेत आणि ह्या सासूबाई पण त्यांच्यासोबत चाललेल्या आहेत.
ए बाबू गुळ घे, बाबू असला गुळ आल्यावर. ए चालली का?
अशा सासवा सुनांच्या जोड्या पाहिल्या ना की मन भरून येतं बघा. हे चित्र जितकं जाहीर दिसतं तितकंच घरात असेल तर अधिक आनंद आहे आणि असं व्हायला पाहिजे. असं जेव्हा होईल तो सुवर्णक्षण, तो कुटुंबातल्या आणि समाजातल्या सर्वोच्च आनंदाचा क्षण. कारण महिला वर्ग म्हटला की प्रामुख्याने कुटुंबामध्ये भांडणं होतात ती सासवा सुनांचीच, आणि ती कमीत कमी व्हावीत, ती मिटावीत म्हणून हे असे उपक्रम वारंवार व्हायला हवेत, जेणेकरून प्रत्येकीचं मन मोठं होईल. कारण आपलं मन मोठं केलं तर बऱ्याच कटकटी संपतात. हा फक्त मन मोठं करण्याचाच प्रश्न असतो. बाकी व्याप सगळ्यांनाच असतात, संताप सगळ्यांनाच येतो, पण दुसऱ्याचं चुकलं तर पहिल्यानं सावरून घेतलं तर खूप आनंद मिळतो, खूप बरं वाटतं. ते समाधान संपूर्ण कुटुंबाला मिळतं आणि तेच समाधान संपूर्ण समाजामध्ये पसरत जातं. अशा या जाहीर कार्यक्रमामधून अशा प्रकारचं समाधान मिळावं, ही जी काही कमतरता आहे ती ह्या गुळ उत्सवाने सुद्धा, गुळ उत्सव म्हणता येईल आता, कारण तिळगुळ आहेत आणि गुळ म्हणजे तीळ आहे, गुळ आहे, आणि ह्या तिळगुळ उत्सवाने ही कमतरता भरून यावं हीच सदिच्छा.
फोटो नाही काढला, व्हिडिओ व्हिडिओ गेला.
आणि प्रसन्न हसू आता आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं.
होय.
महिला मंडळातील सदस्य आहेत सौ साध्वी पेडणेकर यांचं ते हसू होतं. ह्या बघा, त्याच काळी साडी परिधान करून आलेले आहेत. कोणीतरी म्हणालं होतं की आज म्हणजे संक्रांत जी आहे ती काळी साडी परिधान करून आलेली असल्यामुळे आपण काही काळी साडी परिधान करायची नाही, पण यांनी साधारणतः काळपट रंगाची साडी परिधान केलेली दिसते आहे, पण हसू मात्र गोरं गोरं आहे. आणि ते आल्यामुळे आणखीन उत्साह आलेला आहे महिला मंडळामध्ये. अध्यक्षसुद्धा असतायत, संस्थापिकाही असतायत. म्हणजे सौ साध्वी पेडणेकर यांच्या आगमनाने उत्साह आलेला आहे. सौ लिंगायती आता आलेले आहेत, स्थानापन्न झालेले आहेत. अनेक जण आहेत आणि मी जरी सर्वांची नावं घेऊ शकलो नाही तरी काही थोडीफार नावं घेतलीत. पण सर्वांनाच तितकंच महत्त्व आहे, कारण सर्वजणीच या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहाने, उमेदीने पुढे आलेले आहेत, पुढे सरसावलेले आहेत. आणि असं प्रत्येकाने स्वतःचं काम, दुसऱ्याचंही काम आपल्या अंगावर घेऊन केलं तर बरंचसं काम सुलभ होतं. कोणतीही खटखट नाही, कोणतेही भांडण नाही, कोणताही दुरावा नाही, मत्सर नाही इथे दिसत, कोण कोणावर जळत नाही. एकही अशी व्यक्ती नाही की जिच्यामुळे कटुता निर्माण व्हावी.
असा हा निकोप असा सोहळा आहे आणि म्हणूनच अशा कार्यक्रमांना उपस्थिती लावणं अनेकांना आवडतं.
हा?
आपण हा कार्यक्रम एन्जॉय केलात आणि आता हा कार्यक्रम संपत आलेला दिसतो आहे.
याच्याकडे मोबाईल घे आधी, मोबाईल घे.
मला द्या, अंगठी द्या.
तन्वी, बस बाबा खाली. ए, एक दे अजून ढेप.
हा, नाही खुर्चीवर बस.
एक ढेप जास्त अजून.
थांब थांब, ए त्या हिला द्या.
ढेप ढेप.
ए पूजा, ए मला दे.
हा, माझे 5 चार झाली त्यात.
बाळा इथे श्रवण.
होय, मला दे.
श्रवण ये.
हे बघा हो.
थांबा.
थांब थांब, इकडे बघ.
मोठा हा घे, इकडे बघ. हा दे आता. वा वा वा.
तुला दिलं?
तुला दिलं?
तर अशा प्रकारे एक सुंदर सांस्कृतिक सोहळा मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पार पडला. खऱ्या अर्थाने संक्रमण झालं.
पप्पा, तुम्ही जाणार घरी?
हा.
द्यायला पाहिजे ना पहिल्यांदा. ते घ्या.
सर्व महिलांनी एकमेकींना मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. Devidas Patil creation YouTube चॅनेलकडून मकर संक्रांतीच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. आता तुम्हीही आम्हाला शुभेच्छा द्या बरं का. धन्यवाद.